BHIMPRAHAR NEWS MARATHI, वंचित शोषितांचा बुलंद आवाज. श्रीरामपूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रीरामपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 23 जानेवारी रोजी असणाऱ्या जयंती दिननिमित्त शालेय विद्यार्थ्यांसाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन चरित्रावर आधारित भव्य चित्रकला व निबंध स्पर्धेचे श्रीरामपूर शहरातील श्रीरामपूर मर्चंट असोसिएशनच्या श्रीमती सीतादेवी मंगल कार्यालय येथे आयोजन करण्यात आले होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित भव्य चित्रकला स्पर्धेस शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विविध प्रकारची अप्रतिम चित्रे रेखाटली होती. शालेय विद्यार्थ्यांना शिवसेनेचे सरसेनापती हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे जीवनचरित्र व कार्यकर्तृत्व यांचा परिचय व्हावा यानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शेखर दुबैया यांनी दिली.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा या दोन्ही आयोजित केल्या होत्या. त्याच्यातला एक भाग म्हणून आज या ठिकाणी चित्रकला स्पर्धा संपन्न झाल्या व अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाग घेतला व चित्रकला व बाळासाहेबांचे चित्र काढले या ठिकाणी व सहभाग घेतला अनेक शाळांनी. साहेबांच्या या जयंतीनिमित्त एक प्रेरणा म्हणून आपण हा उपक्रम या ठिकाणी घेतला व सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतले. सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आपण पक्षाच्या निमित्त अभिनंदन करतो व आभार मानतो. जय महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी 23 जानेवारी रोजी आयोजित केला असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख अरुण पाटील यांनी दिली.
आज या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने. यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि अत्यंत चांगल्या प्रकारचे चित्र त्यांनी या ठिकाणी काढलेले आहेत. यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम 23 जानेवारी रोजी आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. जय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या भव्य चित्रकला स्पर्धेस माजी उपजिल्हा प्रमुख अरुण पाटील, उपजिल्हा प्रमुख शेखर दुबैया, ग्राहक सेना जिल्हा प्रमुख अशोक तोरे, सुधाकर तावडे, अशोक मगर, विकास भांड, महेश खांदे, राजेंद्र सलालकर, शेळके सर, मुस्ताक शेख, विजय खाजेकर, अजय गायकवाड, हेमंत शिंदे आदी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे श्रीरामपूर शहर व तालुका पदाधिकारी, शिवसैनिक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनीसाठी संदीप जगताप, श्रीरामपूर. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.